माहीममध्ये भाजप उमेदवाराविरोधात शिंदेच्या शिवसेनेकडून श्रद्धा पाटील यांची बंडखोरी. प्रभाग क्रमांक एकशे ब्याऐंशी मधून भाजपकडनं राजन पारकर उमेदवार. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आज बीड दौऱ्यावर. अजित पवारांच्या हस्ते एकशे एक्क्याऐंशी विकास कामांचं भूमिपूजन. जिल्हा परिषदेच्या एकसष्ट शिक्षकांना पुरस्कारानं करणार सन्मानित. नवी मुंबई महानगरपालिका निवडणूक तिकिटाबाबत मंदा म्हात्रेंचा मुख्यमंत्री फडणवीसांना फोन. नाईक परिवार माझ्या कार्यकर्त्यांना तिकीट देत नाहीत, मंदा म्हात्रे यांची फडणवीसांकडे तक्रार. जपानला मागे टाकत भारत जगातील चौथी मोठी अर्थव्यवस्था. भारताचा जीडीपी चार पूर्णांक अठरा ट्रिलियन डॉलर्सवर. आगामी अडीच ते तीन वर्षात भारत जर्मनीला देखील मागे टाकणार, सरकारकडून विश्वास व्यक्त. मुंबईतला हवेची गुणवत्ता खराब स्थितीमध्ये. हवा गुणवत्ता निर्देशांक म्हणजेच एक्यूआय एकशे तेहतीस वर. घाटकोपर, चकाला, चेंबूर, मालाड, दादर, कुलाबा आणि इतर ठिकाणी सर्वाधिक प्रदूषण. पुण्यातील कुख्यात गुंड गजा मारणे आणि बंडू आंदेकरच्या कुटुंबातील सदस्यांना उमेदवारी. गजा मारणेची पत्नी तर बंडू आंदेकरची सून आणि भावजईनं भरला उमेदवारी अर्ज. दिल्लीत तुम्ही काय दिवे लावलेत हे लोकांनी ओळखलंय. राणा जगजित सिंग पाटलांचा मुलगा मल्हार पाटील यांचा ओमराजे निंबाळकरांवर आरोप. पुण्यातल्या खराडी परिसरामध्ये हॉटेलमध्ये तोडफोड. उशिरापर्यंत हॉटेल का चालू ठेवलं असं म्हणत केली हॉटेल चालकाला बेदम मारहाण. नववर्षाच्या स्वागताच्या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये कडेकोट बंदोबस्त. सतरा हजाराहून अधिक पोलीस तैनात. हॉटेल्स आणि शॉपिंग मॉल्स आणि इतर ठिकाणी करडी नजर. नववर्षाच्या स्वागतासाठी मोठ्या संख्येनं घराबाहेर निघाले पर्यटक. मुंबई पुणे हायवेवर मोठी वाहतूक कोंडी. पुण्याकडे जाणाऱ्या मार्गावर वाहनांच्या लागल्या लांबच लांब रांगा. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.